राज्यातील आणि देशातील कास्तकार बांधवांसाठी शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन आलो अद्भुत व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे उदय लाड करतोय आजच्या व्हिडिओत स्वागत मित्रांनो सर्वांसाठी जो सध्याचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आणि सगळ्यात महत्वाची अपडेट आहे की दिवाळी नंतर यंदाच्या वर्षी सोयाबीनचा दर शंभर टक्के होणार पाच हजार पार पण यंदाच्या वर्षी दिवाळीच्या नंतर कोणत्या घडामोडीमुळे सोयाबीनचा दर पाच हजार होणार जर आपल्याला पाच आहे तर याच्या कारण जर याच्याबद्दल अधिक वाचू माहिती जाणून घ्यायची असेल तर मला वाटते सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा जिथं व्हिडिओ आवडेल तिथं लाईक करा का कर बांधवांपर्यंत व्हिडिओ पाह आठवण्यासाठी शेअर करा चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ला करा याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ मिळत राहतो सतत तर कास्तकार बांधवानो सध्याची जी सर्वात महत्वाची अपडेट आहे सध्याचा जो सर्वात महत्वाचा व्हिडिओ की यंदाच्या वर्षी दिवाळीनंतर सोयाबीनचा दर शंभर टक्के होणार पाच हजार पाच पण इथं प्रश्न उद्भवलाय की दिवाळी नंतर असं काय घडणार आहे कोणत्या घडामोडी घडणार आहेत की ज्याच्यामुळे सोयाबीनचा दर अलगदपणे पाच हजार पार जाणार आहे चला हे सगळं आता समजून घेऊया मित्रांनो जर मागच्या चार पाच वर्षांचा विचार केला तर सातत्यानं सोयाबीनचा सा दर तुम्हाला कुठे दिसतोय दोन हजार एकवीस पाच हजार सातशे पन्नास दोन हजार बावीस दर किती होता पाच हजार दोनशे पन्नास तिथं पुन्हा पाचशे न घटला तेवीस मध्ये तो झाला चार हजार सातशे पन्नास आणि चोवीस तिथं दैना एवढी अवघड झाला की चार हजार एकशे पन्नास म्हणजे उत्पादन खर्च सुद्धा निघाला आता अशा परिस्थितीत कोणी तुम्हाला म्हटलं की नाही पाच हजार भाव भेटणार आहे तुमचा विश्वास बसेल का अजिबात नाही पण लक्षात घ्या अशा घडामोडी घडायला लागल्या की ज्याच्यामुळे दर पाच हजार होण्याची शक्यता इथं निर्माण झाली कशी ती समजावून सांगतो आता लक्षात घ्या मित्रांनो यंदाच्या वर्षी उत्पादन खर्च परवडत नाही म्हणून कास्ताकार बाधो इतर पिकांकडे वळत आहेत त्याच्यामुळे तीस टक्क्यापर्यंत सोयाबीनची पेरणी घटण्याची शक्यता आणि तुम्हाला सांगतो सोयाबीनची पेरणी जर तीस टक्क्यापर्यंत घटली तर शंभर टक्के आपल्याला या वर्षी उत्पादनामध्ये पंचवीस ते तीस टक्क्यापर्यंत घट दिसणार आणि याच्यामुळे भविष्यात मागणी आणि पुरवठ्यात शंभर टक्के तफावत निर्माण होणार दिसणार आता ही जी तफावत निर्माण होईल याच्यामुळं काय होणार सोयाबीनला आधार मिळणार आणि हे महत्वाचं पहिलं कारण की ज्याच्यामुळे दिवाळीनंतर सोयाबीनचा बाजारभाव बाजार पाच जाणार जर इतर कारणांचा विचार केला तर लक्षात घ्या मित्रांनो की हे तर महत्वाचं कारण आहे परंतु सरकारने या ठिकाणी जो हमी भाव त्यात नऊ टक्क्यांनी सुधारणा करून पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये केलाय आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये तब्बल चारशे छत्तीस रुपयांची घसघशीत वाढ दिली याचा थेट फायदा आपल्याला वाटते मिळत नसेल तरी अपरोक्षपणे याचा सेंटिमेंटल आधार या ठिकाणी सोयाबीनच्या दराला मिळताना दिसू शकतो आणि हे महत्वाचं कारण की ज्यामुळे सोयाबीनला दिवाळीनंतर आधार मिळताना दिसू शकतो आणि या सर्वांमुळे जर दिवाळीनंतर सोयाबीनचा बाजारभाव अलगतपणे पाचार गेला किंवा त्याही पल्ल्यात गेला तर काहीही आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे म्हणून लक्षात घ्या मित्रांनो आपण जर पिकांची पेरणी करत असताल किंवा लागवड करत असताल तर योग्य पिकाची निवड मार्केटचा अंदाज घेऊन करा ज्याच्यामुळे तुमची फसगत भविष्यात होणार नाही बाकी आपण सुज्ञ आहात हुशार आहात विचार करून निर्णय घ्या एवढीच आपणास कळकळीची विनंती मला वाटतं व्हिडिओ आपणास नक्की आवडलाय त्याच्यामुळे व्हिडिओला लाईक ला ला करा कराकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनल करून नोटिफिकेशन बेल ऑन करायच्यामुळे प्रतिकूल आपणास मिळत राहतो सतत तर आपल्या सर्व मित्रांसाठी मी उदयलाड क्षेत्र मित्रच्या माध्यमातून असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येत राहील तोपर्यंत सर्व कास्ताकार बांधवांना आजच्या व्हिडिओत करतो मनापासून सादर प्रणाम